माझे नाव भिकन शंकर मानकर, राहणार दाभाडी, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
प्रॉब्लेम काय होता?
माझा हात पूर्ण कामातून गेला होता. हा हात बिलकुल उचलला जात नव्हता, बिलकुल नाही. पण सरांनी जे काही मला आजपर्यंत चौथ्या दिवसापर्यंत प्रॅक्टिस दिली आणि जे मशनी फिरवले, हे केलं, त्याच्यामुळे आज इतकं सुंदर असा हात खाली वरती इतकं बेहतरीन आणि इतकं भारी जात होता.
हां, ट्रीटमेंट.
पण दुसऱ्या ज्या डॉक्टरांनी मला सांगितलं, हे त्यांनी सांगितलं ऑपरेशन गाद्या दाबल्या आहे, ते 3 ते 3.5 लाख रुपये खर्च लागेल.
आता आवाज वगैरे येतो?
पण ह्या सरांनी आज एकदम मोकळं करून दिलेलं आहे. मला खूप आनंद होतोय, सरांचा आभार मानतोय.
मागे मान टाका आता, मागे मान जाताना कळ लागायची.
आणि हा मागे असे बिलकुल होऊ देत नव्हतं मला, पण आज मी कुठल्याही गोष्टी मागे पुढे करतो, हात वरती खाली एकदम बिंदास असा मोकळा करतोय.
गाडी चालवून आली आहात.
कारण गाडी चालून आलोय. मला गाडी सरांनी नाही सांगितली होती, आज बिंदास गाडी चालून आलो आणि बिलकुल असं ड्युटी सुद्धा बजून आलेले.
मी गाडी तर मना कधी केलीच नाही तुम्हाला ना.
आज मला इतकं व्यवस्थित आणि एकदम फ्रेश वाटतंय.
मी काही मना केलं होतं का गाडी नका चालवू, असं काही करू नका?
नाही, बिलकुल नाही. सरांनी गाडी डायरेक्ट 3 महिने बेडवर झोपा असं सांगितलं, पण सरांनी सांगितलं तुम्ही बिंदास राहा या, आणि आज मी एकदम बिंदास आणि एकदम मस्त.
धन्यवाद काका, असंच राहायचं बस, बेस्ट. आपण करू अजून पुढे ट्रीटमेंट. तुमचा उपचाराचा तर व्हिडिओ घेतलीच नाही आपण, है ना?
चालेल, ओके ओके
काही हरकत नाही, टेन्शन नाही घ्यायचं. Okay Okay.
okay.